तुला शिकवीन चांगलाच धडा. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो, आता अक्षरा ही तुळशीपुढे उभी असते, तुळशीची पूजा करत असते. ती म्हणत असते, देवा मला वाटलंही नव्हतं की मी कधी एवढ्या दिवस आईबाबांच्या इथे येऊन राहील. आता आमच्या दोघांमध्ये असं काहीही नाही, कधी भांडणही होत नाही. पण भुवनेश्वरी मॅडमचा जर विषय आला की अधिपती ऐकतच नाही. मला तर काय करावं तेच कळत नाही. आता गुंता हा फारच वाढत चालला आहे, आता हाच गुंता काढायला हवा. तर तेवढ्यातच विद्या आवाज देते, अक्षरा तुझ्या डब्यासाठी काय भाजी बनवू? तर अक्षरा तुला चहा करू की कॉफी? अगं सांग ना, तू एवढी शांत का आहे? पण इकडे आता अक्षरा ही तिच्या तिच्या मनातच काय विचार करत असते अधिपतीचा. अधिपतींबरोबर लई भरपूर दिवस झाले मी बोलले नाही. किती दिवस झाले मला एकही दिवस अधिपतींशिवाय होत नाही. अधिपती माझ्याशिवाय कसे राहिले? तर तिच्या डोक्यात हाच विचार असतो. त्यावर आता लगेच अक्षराची आई म्हणते, अक्षरा अगं मी काय म्हणते, बोल ना आई. तर आता काय झालं आई? तर आता ती लगेच म्हणते, आई सॉरी या, माझ्या डोक्यात वेगळेच विचार चालू होते. अगं तू राहू दे सगळं, मी बनवते चहा, आई तू बस. तर विद्या लगेच म्हणते, नाही नाही, मला सगळे तुझे लाड पुरवायचे आहे, तू मला फक्त एवढंच म्हणत जा, आई मला हे खायचे, मला ते खायचे, तू मला फक्त ऑर्डर करत जा, मी सगळं तुला देत जाईल. अगं मला फार माझ्या माझ्या बाळाचे लाड पुरवायचे आहे. आई काय करू, अधिपतीं मी किती दिवस झाले बोलले नाही. त्यावर आता ती लगेच म्हणते, हे बघ तू तर आता शाळेत चाललीच आहे ना, शाळेची सुट्टी झाली की तू फॅक्टरीमध्ये जाणार आहे ना, मग तू अधिपतींबरोबर बोल, म्हणजे जरा तुझं मन मोकळं होईल, मन रिकामं होईल. तर आता तिचं एवढं टेन्शन बघून अक्षरा ही थोडीशी स्माईल करते आणि हो म्हणते. इकडे भुवनेश्वरी अधिपतीला म्हणते, काय अधिपती, सुनबाईची वाट पाहते वाटतं फोनची, अजून फोन नाही केला? तर आता नाही नाही, फॅक्टरीमधून फोन येणार आहे, तेव्हा मी आता वाट बघतोय फोनची, एका क्लायंटचा फोन येणार आहे. अधिपती असा म्हणत असतो. काय अधिपती, तुम्हाला खोटं पण नाही बोलता येत, मला माहीत आहे. अहो जाऊ द्या, घेऊन या मास्तरीनबाईला घरी. आता इकडे आजी आणि दुर्गी हे त्या दोघींनाही शॉकच लागतो. त्या दोघी एकटक भुवनेश्वरीकडे बघत असतात. आता इकडे अक्षरा ही शाळेत गेलेली असते. त्या मॅडम म्हणतात, काय आता मॅडम बरं आहे का तब्येत तुमची? तर हो मॅडम. आता ती मॅडम म्हणत असते अक्षरला की अहो मॅडम, त्या दिवशी भुवनेश्वरी मॅडम आणि अधिपती सर हे हॉस्पिटलमध्ये होते. जेव्हा तुम्हाला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो ना, तेव्हा ते पण हॉस्पिटलमध्ये होते.
तर आता इकडे अधिपती आणि भुवनेश्वरी बोलत असतात. तेवढ्यातच आता दुर्गी लगेच म्हणते, काय ताई असं काय म्हणतेस तू? तू लगेच म्हणली की तू मास्तरीबाईला घरी घेऊन ये, पण त्यांना तू नको आहेस ना गं, मग तू कुठं जाशील? त्यांना तर तुझा कंटाळा आलाय, तुला काय नाही ते बोललंय आणि मग तू अशी कशी म्हणलीस? त्यावर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, दुर्गे थोडीशी थंड घे, अगं या घराला त्या हव्यात, मग आम्ही काय, आम्ही कुठेही जाऊन राहू.